एक भक्तिगीत सादर करत आहे. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. चुकावीना कधी जन्मी अशी वारी, मला वाटे सतत यावे तुझ्या दारी. विठू तव दर्शनाचा सोहळा व्हावा, तुला भेटून जातो मी परत गावा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. मिळाले सुख तुझ्या या दिव्य दरबारी, घरी सांगेन हकीकत खास ही सारी. जगाला मी तुझा सांगेन सांगावा, जगाला मी तुझा सांगेन सांगावा. तुला भेटून जातो मी परत गावा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. प्रसादाचा निबुक्याचा पुडा नेतो, जरासे तीर्थ चरणाचे तुझ्या नेतो. मला वाटे जगा हा हर्ष वाटावा, तुला भेटून जातो मी परत गावा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. मनोहर रूप हृदयी ठेवतो देवा, सदा जपणार मी अनमोल हा ठेवा. पुन्हा भेटेल ना हा भक्त मेळावा, तुला भेटून जातो मी परत गावा. पुन्हा ये हाच आशीर्वाद दे देवा, तुला भेटून जातो मी परत गावा. तुला भेटून जातो मी परत गावा, तुला भेटून जातो मी परत गावा. धन्यवाद.
कवी काशीनाथ महाजन, फोन नंबर 9860343019.